का गं मी 2 दिवस झाले व्हिडिओ टाकत नाही, तर तुला काय देखवा का काय? हां, कळ काढायला लागली उगच उगच, आता व्हिडिओ नाही पोस्ट केली, घाबरली का? मी कशाला घाबरू? तुम्ही पहिलं त्या मी माफीची व्हिडिओ टाकलेली की हे माफीचीच म्हणते, तळतळ ते दिला त्याची व्हिडिओ टाकलेली मी, मला मला श्राप दिला तर लय हात जोडून म्हणली की नाही माफी मागते मी, तुला तळतळ नाही दिला, असं तसं काय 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 बोलली. हां, लय त्यात मिळमिळपणा एकदम गरीब गायवानी दाखवलंस. आपण मी तर तसं म्हणलेच नाही, आपण दोघे बघू समजून घेऊ, असं काय काय बोलली. आता मी काही लक्षात ठेवत नाही अशा गोष्टी. आणि परत व्हिडिओ तुम्ही सुरू केलेस. हां, मी तुला बोलले, फोन वगैरे केला आणि तुला थोडंसं बोलले म्हणून काय लगेच बोलायचं का? मी त्यानंतर व्हिडिओ बंद केले ना, तरी पण व्हिडिओवर व्हिडिओ, व्हिडिओवर व्हिडिओ. हां, म्हणलं चल जाऊ दे, माफी मागितली म्हणून म्हणलं मी काही बोलले नाही, पण नाही तुला ते देखवानाच. काल पण व्हिडिओ, आज पण व्हिडिओ, परवा पण व्हिडिओ. मी 2 दिवस व्हिडिओ टाकले नाही तर गप्पच बसायचं ना तू. का तुला देखवा ना मग ती व्हिडिओ टाकणार आता घाबरलीस का? मम्मी बोलले, पप्पा बोलले. मम्मी पप्पा का बोलले की तू तर काही सुधरा ना, तुला समजून समजून थकले ते, तू तर काय सुधरा ना म्हणून मला बोलले, मला समजून सांगितलं, म्हणून मी त्याला थोडीशी इज्जत ठेवली ना. मी पण व्हिडिओ नाही काढले, मी पण व्हिडिओ पोस्ट नाही केले. मला तेवढं आहे ना अक्कल की ते चांगलंच सांगते, चांगलं समजून सांगते, पण तुझं काय ते गाण्यानं थांबानाच. आणि सांगत बसली माझा नवरा तिकडं राहिले तिकडं राहिले तर असं तसं सांगत बसली. ते तुझ्या चुकीने गेलते, त्याच्यात का काय मध्ये मध्ये ते 10 वेळा बोलायची गरज नाही. आणि मग तिला नाही मारलं तुला, मी लय नाही मारलं, थोडे केस वरले आणि 1-2 मुस्काळी तर ते लागलं असेल. कसं लय रक्त निघलं का, असं झालं का, तसं झालं का, दवाखान्यात नेलं का? मग काय तुझा विचार आहे मला मारून टाकायचं, मला मारायचं, माझ्या डोक्यातनं अंगातनं रक्त आलं पाहिजे, असं आहे का तुझं म्हणणं? मग मार मला, टाक मारून. तुझा तेच विचार दिसतोय मला मारायचा. लय नाही मारलं तुला. आणि कंप्लेंटची मी उगाच धमकी दिली की तू शांत तरी बसेन, पण तुझं नाही, तुझा व्हिडिओ सुरूच आहेत. मी म्हणलं मी 2 दिवस 3 दिवस झाले व्हिडिओ पोस्ट नाही करत, तरी शांत तरी बसन बाई, पण नाही घाबरली का आता व्हिडिओ पोस्ट करा ना. आणि ते माफी मागितले, हे श्राप हे ते तळतळ दिला, त्यानंतर तर लय गरिबांनी व्हिडिओ काढली. उगाच मी जाऊन दे जाऊन दे करते तर जास्त फायदा उचलू नकोस. टाकून दिलेले बाई हे ते तुला बहीण आहेस, तुला काय शोभतं का असं बोलायला? हा छोट्या बहिणीला टाकून दिलेली बाई म्हणजे सांग बरं मला काय आहे त्याचा अर्थ काय आहे मला सांग बरं. थोडंसं जीवाला हाड आहे का नाही? उचलायची लावायची टाळायला काय पण बोलायचं, भुकत बसायचं काय पण. हां, गप्प बसे गप्प बसे म्हणून तुझं लेच चाललंय, माझं ले टाकून दिलेले कुत्री असं तसं काय काय बोलती.
उगाच उगाच जाऊ दे जाऊ दे म्हणते मी, उगाच विषय काढत नाही मी, तरी वाढवायचंच बघते ही बाई. कर ना आता कंप्लीट, मी करत खरंच करून टाकन कंप्लीट. बघायची का तुला? माझं तू ह्यो नको बघू, सहनशक्ती बघू नकोस. कंप्लीट करायला मी मागं पुढं बघा करणार नाही. हां, टाकून दिलेली म्हणतीस, सांग ना टाकून दिलेली म्हणजे काय? यूट्यूबवर सगळ्यांना सांग टाकून दिलेली त्याचा अर्थ काय असतो. मला तर माहीत नाही, तुला माहीत असेल तर सांग, म्हणून तू म्हणतीस तसं. पिलू खेळ, हे खेळ, गाडी बघ. उगाच जाऊ दे, काल पण व्हिडिओ केला आहे पोस्ट, परवा पण केला आहे पोस्ट. त्याच्या आधी तर लय आपण जाऊ दे, मला समजलं आई बापा आपल्याशिवाय कोण नसतं. हां, तेव्हा लय अक्कल आलती तुला. आणि त्यानंतर परत मग रात्री अक्कल गेली तुझी. सकाळी व्हिडिओ पोस्ट केला, मा जाऊ दे, सकाळी केला कसं ते काय केला कधी काय माहीत नाही. आणि लगेच त्यानंतर तुझे 2-4 तासांनी परत तुझी अक्कल गेली कुठं काय खायला. आणि मग पिलू हालू नको ना. हां हां. आणि सांगत बसली तू आहेस ना, माझं आहे ना सहनशक्ती बघू नको बाई, तुझं लय गेलं. माझं नाव सुद्धा म्हणला की जाऊ दे, काय तिच्या नादी लागती, ती किती काय काय बोलली तुला, कुत्रे माजली काय हे ते टाकून दिलेले. सगळे तुला कंटाळले, तुला सगळं सांगून सांगून, दादीसुद्धा तुला सांगून सांगून कंटाळले, पण तुझं काही जागेवर आहे ना अक्कल. उगाच जास्त आहे ना फायदा उचलू नको, गरीब काय करत नाहीत ना म्हणून जास्त फायदा उचलू नको, कळालं ना? इतकं पण फायदा उचलायचं नाही, गरीब माणूस असलं काय बोलत नाही म्हणून जास्त फायदा उचलायचं नाही, जास्त बोलायचं नाही.
काय मग?
मम्मी पप्पांनी तुला सांगून सांगून सगळ्यांनी सांगून सांगून दाजींनी सुद्धा सांगितले.
चल इकडे ये.
तू म्हणतेस ना दाजींचं आहे मला मारलेले, मला किती वर्षात मारलं, मग तेव्हा तरी अक्कल आली पाहिजे होती तुला. त्यांची थोडी थोडी इज्जत ठेवायची होती, तुला म्हणले त्यांची तरी थोडी इज्जत ठेव. तुझ्यासाठी ते गेलते ना 2-4 दिवस बाहेर, तरी पण तुझं तेच आहे.
चल चॉकलेट घेऊ आपण.
तूच चांगले व्हिडिओ बनव, तुम्हाला शिकू नको. मी व्हिडिओ बंदच केलते, म्हणलं काढायलाच नको, चांगलं नको वाईट नको, व्हिडिओच नको काढायला.
चॉकलेट पाहिजे तुला?
म्हणलं या बाईच्या काय नादी लागायचंय, बोलायलाच नको काही. पण तू आहेस ना मला ते व्हिडिओ टाकून टाकून मला ते भाग पाडायला लागलीस, मला पण व्हिडिओ बनवायला.
तू बस, पैसे घेतो मी, थांब.
मी मला 2-4 दिवस आहे बाईच्या नादी नाही लागत, नंतर मी माझे जे आहेत ते व्हिडिओ चांगले टाकते. पण तुझं भुकतीच मधी भुकतीच मधी भुकतीच मधी. हां, पहिले तर लय म्हणली आपलेच आहेत, आपलेच आई बाप बहीण भाऊ हे असतेच, सगळं असतं, असं असतं कसं असतं, घरानं काही सांगत बसली.
चल.
अगं जरा नीट वाग, बहीण म्हणायच्या लायकीची तरी आहेस का मग तू? आणि ते पण मोठी बहीण. छोटी बहीण असते तर मी मला असं जाऊ दे, छोटी बहीण आहे, मी समजून सांगितलं असतं. पण मोठी बहीण असून असं वागायला लागली, हे कुणालाच पटणार नाही, कुणालाच, की मोठी बहीण असून असं छोट्या बहीण संग वागती. तर मोठी बहीण छोट्या बहिणीला म्हणती टाकून दिले बाई आहे, माजलेली बाई आहे, कुत्री आहे, तुझं माज कमी नाही का झाला असं म्हणती. बघा, टाक मला मारून मग आता. बरोबर आहे. असल्या बाईपासून आहे ना बाई असा, आता मी बोलत नाही काही, असल्या बाईपासून चार हात लांबच राहिलेलं, लांब राहिलेलं बरं आहे. हे बरोबर आहे एकदम. या बाईच्या नादी लागले ना हे आपल्याला आहे ना पाठवण कुठे कुठं, असली बाई आहे. अरे मी म्हणलं जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. हां, मी शांतने एकदम घेते. म्हणलं ते काय रोज रोज भुकायचं, रोज रोज काय ते तिचं घरानं सांगत बसायचं आहे. आणि तुला दिलं ना कंप्लेंट तर मी खरंच देईन बघ. तू माझं बघू नकोस काय बोलते तेव्हा बहिणी घरचे सांगतील, मम्मी पप्पा सांगतील, कंप्लेंट नाही करणार. मम्मी पप्पाला न सांगता आणि कोणाला न सांगता जाऊन बघ कंप्लेंट करेन मी. मी मम्मी पप्पासाठी गप्प बसते की त्यांना वाटण बघ काय चालले आहे तमाशा. त्यांना मी सांगितलं नाही काय, मी म्हणलं नाही मम्मी 2-3 दिवस झाले मी व्हिडिओ पोस्ट नाही करत, काय नाही करत, आमचं शांत आहे एकदम आता. पण तिकडनं ती काय फुगवत असन काय माहिती, काय तिकडनं टोचवत असन मधी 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 मधी. तिला शांत बसलेलं देखवत नाही ना, तिला रोज काय ना काय नवीन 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 काय ना काय कळ काढायचीच असती. बघ बाई नीट राहा. आता व्हिडिओ बंद केलते ना मी, तर तू पण बंद कर, नाही तर कंप्लेंटशिवाय मला दुसरा इलाज नाही आहे, सांगून ठेवते.